तर मित्र, आलेला आहे आमच्या कड्यावर, म्हणजेच माकुडी असं म्हणतात आमच्या त्या तिकडच्या एरियाला. तर आमच्या शेतात मी आलोय, तर तुम्ही हा बघू शकता, हा इकडच्या बाऱ्यामध्ये टाकलेला उडीद, इकडून ॲक्च्युली मुंग आहे, हा मुंग आहे इकडनं आणि पलीकडनं उडीद आहे. इथनं उडीद आहे बघा, इकडनं उडीद आहे. आणि दुसरीकडे या बाऱ्यामध्ये एक तूर टाकलेली आहे, थोडी थोडी तूर टाकलेली आहे आणि सोयाबीन टाकलेली आहे, बघू शकता, सोयाबीन आणि तूर टाकलेली आहे. असे आमच्या शेतात पाहणी करण्यासाठी आम्ही आलो. आणि विशेष म्हणजे हे आमचे सरपंच, या आमच्या कुत्र्याचं नाव सरपंच आहे. म्हणजे विशेषतः आमच्या वडिलांनी त्याचं नाव ठेवलं. काय नाव ठेवायचं, काय नाव ठेवायचं, कोणी डॉगी, कोणी टिपू, कोणी अमुक तमुक नाव ठेवते. आमच्या पप्पानं नाव त्या कुत्र्याचं एक सरपंच असं ठेवलं. बघू शकता तुम्ही, हा आमच्या शेतातला उडीद, इकडे आहे मुंग आहे आणि इकडे उडीद आहे. तर विशेष म्हणजे आता उडीद थोडा पतला झाला आहे असं वाटतंय, ॲक्च्युली पतलाच आहे पण मे बी चांगला आहे. हे इथं बेरलं होतं आमचं थोडंसं, तर हे पण निघून येईल लवकर. हे बघू शकता तुम्ही, बारीक बारीक त्याचे कोंब. हे 2-3 महिन्याचं पीक म्हणजे लवकरात लवकर पैसा आहे, पण जर निसर्गानं साथ दिली व्यवस्थित तर पैसा होणारच आहे. निसर्गानं साथ द्यायलाच पाहिजे, कारण आपण ते म्हणतात ना की आंधळीनं तो पत्ता खेळल्यागत आपलं काम आहे, तसंच काम आहे शेतकऱ्याचं, प्रत्येक शेतकऱ्याचं. कारण त्याला माहीत नाही निसर्ग साथ देईल का नाही माहीत नाही, पण तो आंधळीनं खेळत असतो तो एक डाव, एक जुगार खेळल्यागत. तर त्याच पद्धतीत आमचं पण काम आहे. तर या 2-3 महिन्यात येईल मूग, उडीद पण येईल चांगल्या पद्धतीत. बघूया, आपण आपल्या पद्धतीनं खूप काही मेहनत करायची, शेवटी टाकून द्यायचं. जे आपल्या पदरात आहे ते आपल्या पदरात 100% पडणारच आहे, काही विषय नाही. तर चला परत एकदा भेटू.